नमस्कार प्रशिक्षणार्थी मित्रांनो, आज आपण Magnet व Electromagnet या पाठातील सातवा व्हिडिओ पाहत आहोत. परंतु तुम्ही या आधीचे व्हिडिओ जर पाहिले नसतील तर ते नक्की पहा, कारण Magnet व त्याच्या महत्त्वपूर्ण अशा व्याख्या तुम्हाला समजल्या पाहिजे, तरच पुढे ट्रान्सफॉर्मर, जनरेटर्स, मोटर्स ज्यात चुंबकीय गुणधर्मावरच कार्य चालते त्याविषयीची माहिती समजून घ्यायला सोपे जाईल. अजूनही तुम्ही आपल्या ITI ET Skills या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करून घ्या आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये चुंबकीय सर्किट आणि विद्युत सर्किट याची तुलना याविषयीचे काही मुद्दे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपण आपला आजचा विषय. माझे नाव हेमंत सिंग गिरासे, शिल्पनिदेशक, विजतंत्री.
चुंबकीय सर्किट, इलेक्ट्रिक सर्किट यांची तुलना दर्शवणारा एक तक्ता आपण अभ्यासणार आहोत. चुंबकीय सर्किट, मॅग्नेटिक सर्किटमध्ये MMFमुळे चुंबकीय रेषा वाहतात. इलेक्ट्रिक सर्किटमध्ये EMFमुळे करंट वाहतो. चुंबकीय सर्किटमध्ये परमनन्स हा घटक चुंबकीय रेषा वाहण्यास मदत करतो. इलेक्ट्रिक सर्किटमध्ये कंडक्टन्स हा घटक करंट वाहण्यास मदत करतो. चुंबकीय रेषांना रिलक्टन्स हा घटक विरोध करतो. इलेक्ट्रिक करंटला रेझिस्टन्स हा घटक विरोध करतो. फ्लक्स वेबरमध्ये असतात. इलेक्ट्रिक करंट ॲम्पियरमध्ये मोजला जातो. फ्लक्स डेन्सिटी WB भागिला M square. Current density ampere M square. चुंबकीय रेषा एनकडून एसकडे वाहतात. इलेक्ट्रिक करंट पॉझिटिव्हकडून निगेटिव्हकडे वाहतो. MMF बरोबर ॲम्पियर गुणिले टर्न, V बरोबर आय गुणिले आर. फ्लक्स बरोबर MMF भागिला S, I बरोबर V भागिला आर. अशा रीतीने आज आपला Magnet व Electromagnet हा पाठ संपला असून पुन्हा भेटूया नवीन माहिती नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.